हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही निघालो आहेत मंदिरात जाण्यासाठी. तर गावचे जे मंदिर आहेत तर त्याच्यामध्ये आता म्हणजे प्रत्येक वेळेला आल्यानंतर जातो, पण आता खूप दिवस झाले, म्हणजे वर्ष म्हटलं तरी चालेल. तर त्याच्यामुळे कसं येणं झालं नव्हतं, म्हणजे मंदिरामध्ये स्पेशली असं जाणं झालं नव्हतं. तर आता मे महिन्याची सुट्टी लागलेली मंथनला आणि गावी आले तर गणपतीला जा गेलंच पाहिजे. तर पहिल्यांदा आधी जाणार आहे आम्ही रामेश्वर मंदिरामध्ये. आणि मे महिन्यामध्ये असं कधी व्हाळात पाणी कधी बघितलं नाही, पहिल्यांदाच आहे. आणि आता पोहोचतोय आम्ही इथे मंदिरामध्ये. हा इकडे ना जे अखंड हरिनाम सप्ताह असतो रामेश्वराच्या मंदिरामध्ये वर्षातून, म्हणजे डिसेंबर ते जानेवारी ह्या दरम्यान आहे काय फेब्रुवारी, म्हणजे जेव्हा असेल त्यावेळेला, म्हणजे तुमच्यासोबत मी लास्ट टाईमला व्हिडिओ शेअर केला होता ना, त्यावेळेलाच अखंड हरिनाम सप्ताह होता. सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह असतो. मस्त असं म्हणजे खूप मंदिर असं सजलेलं असतं फुलांनी आणि रोज भजन अशी चालू असतात, पालखी वगैरे. तर आधी मंदिरात पोचलो, देव ग दर्शन घेणार आणि त्यानंतर मग बाकीचे जी मंदिरं आहेत तर तिकडे पण जाऊन दर्शन घेणार. तर असा हा रा हे रामेश्वराचं मंदिर आहे. तर काय नाही, बाप्पाजवळ आले तर फक्त सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कर, सगळ्यांना चांगली बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे, तर हेच सांगायचं. आणि सगळं देतोय ते बाप्पा आपल्याला देतोच आहे, म्हणजे देव आपल्यालाच देतो. तर इथे मस्त असा नमस्कार करणार आणि त्यानंतर मग बाकीची जी मंदिरं आहेत गावात, म्हणजे जी गावातली मंदिरं आहेत तर तिथे पण जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तर नमस्कार करून झाला. त्यानंतर मग इथे तर मस्त असं दर्शन घेतलं. त्यानंतर आता जे नारळ दिलेलं आहे, म्हणजे देवाजवळ जो नारळ ठेवलेला आहे तर त्याची प्रसादी देतील पुजारी, तर त्यासाठी थोडा वेळ इथे वाट बघावी लागेल. आणि मग नंतर मग बाकीच्या मंदिरांमध्ये जाणार. आणि मग थोडंसं ना हे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत, तर गावी थोडंसं नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे कसं थोडे व्हिडिओ आपले लेट येत आहेत, तर त्यासाठी मी सगळ्यांची पहिल्यांदा आधी माफी मागते. कारण की म्हणजे अपलोड करायला गेले की जवळजवळ एक दिवस पूर्ण जातो असं जर अपलोड करायला ठरवलं तर नेटवर्क तर जास्त पकडतच नाही, म्हणजे रेंज पकडत नाही गावी. त्याच्यामुळे कसं कुठे वायफाय असेल तर तिथे जाऊन व्हिडिओ अपलोड करावे लागतात, त्याच्यामुळे व्हिडिओ लेट येत आहेत. तर मस्त असं दर्शन घेऊया आणि बाकीच्या मंदिरांमध्ये जाऊया.
किशोर किशोर देसाई किशोर देसाई.
बंद असेल.
किती आंबे बघ, कोण उचलत नाही, खाली टाकून देतो टाकलं. दगड मारली मागे लाव.
हर हर mahadev, हर हर mahadev.
हर हर mahadev.
जाओ बेटा जाओ, आप अपने मंजिल के पास जाओ.
जाओ जाओ. ए मराठीमध्ये बोल.
माऊली मंदिरात से हाय.
ते हाय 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 ते आहे ना हाय.
हे आहे आमचं नाटळ गावातील प्रसिद्ध माऊली मंदिर आणि हा इथला परिसर तुम्ही पाहू शकता, किती निसर्गरम्य वातावरण आहे इथे.
सांग सांग तू.
ही उभी काय सॉरी ही बघा,
तिकडून काढते पुस्तक
पाया
इकडे बाळा.
नाही पाया पडला तांदूळ टाकलं.
नाही ठेवले मी तुम्हाला.
वाजव. मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊन द्या.
बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी हवा सुटली आहे इथे. ही प्राचीन काळापासून विहीर आहे, खूप खोल. बघा, शुद्ध पाणी असतं याच्यामध्ये, एकदम शुद्ध पाणी. ऐला चला आपण आता मंदिरात जाऊया. मंदिरात खुद्द स्वप्ना सावंत पूजा करत आहेत. हे ओटी करतायत. बघू शकता इथे आपल्याला.
ये बाळा इथं बसून
Guys follow me. Hi madam, आता आपण कुठे चाललो आहोत?
आमच्या मंदिरामध्ये,
चौदारा प्रासादिक.
चौदारा मंदिर. हा
फुलं ताजी आहेत बघ अजून, फुलं ताजी आहेत.
हम्म
मग बांधल्यान कोणी शेवटी?
पटेल सावंत.
नाही, मी बांधलंय.
हा तरी ताजी रवली.
मग ते ह्यांच्यान काय होणार नाही. हे बघा किती निसर्गरम्य हे धार पवारांची समाधी तुम्हाला मी दाखवतो.
असं आमचं सुंदर असं मंदिर. हम्म. हा दाखव.
हे बघा, यांनी ती जिवंतपणे समाधी घेतलेली आहे. धार पवार सावंत पटेल घराण्याचे मूळ पूर्वज श्री लकम पवार उर्फ लकम सावंत पटेल यांची समाधी. ही फुलांची बांधली आहे ती मी आणि शुभमने बांधलेली आहे. तर आपण मंदिरामध्ये आतमध्ये जाऊयात.
तांदूळ आहेत का त्याच्यात?
जाऊ दे आपलं आपलं म्हणून कोरड्या
साखर साखर
हे बघ,
साखर.
हे आहेत मंगेश सावंत, आता
हे काय आहेत माझ्याकडे?
वरती लावायची त्या आल्यावर बिंदास आपलं जाईल.
दिवाबत्ती लावतायत. Konkanchi Kanya Sapna.
नारळ नारळ
उगाच.
मंदिरात येईल आमच्या.
आणि हे करायची गरज होती का? हे बघा, ही समाधी मी तुम्हाला मगाशी सांगितलीच. तिथे आता खुद्द यूट्यूबर
ह्या व्हिडिओला क्रेडिट पूर्ण चैतन्याला जाते. चैतू
दोन हजार पंचवीसचे पुजारी.
दादा तू चाललं ना, तू तू हे कर, पाया पड.
बाबू तू व्हिडिओ शूटिंग करतो काय?
लाव इथे इथे.
काय पडलं
आता हे लोक पाया पडतायत. मंगेश सावंत काका हे आता गाराणं घालून झालं त्यांचं.
काय जास्त काय
आता ते अगरबत्ती लावून देवाची पूजा करतील.
बाबू,
अगरबत्ती झाली लावून, बाहेर लावतो.
अगं बाहेर एक एक इथे एक लावायचं, तिथे एक लावायचं. मी नारळ वाढवतो.
आता हे त्यांना सांगतायत,
तो बघ तिथे कोयता आहे.
ते नारळ वाढवते ते तुम्हाला दाखवतो मी आता.
हे बघ करवंद बघ चैतू.
वा, नारळ वाढवून झालेला आहे. आता त्याची खिरापत करतील. पाच पाच फुड्या सर्व देवांच्या पुढ्यात ठेवतील.
काय बरोबर काय? सदाशिव सावंत, जी एस सावंत. हो सर बस. होय, आता काय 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 काय
You want you want
ओनली मराठी मनसे.
तुम्हाला पण द्या.
आता आमचं मंदिर दर्शन झालेलं आहे. आता आपलं शेवटचं मंदिर राहिलेलं आहे कुळाकडे.
कुळाकडे जातो आता.
तिथे जाऊन आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहता येईल.
ह्या व्हिडिओचं क्रेडिट सगळं आमच्या चैतूला देण्यात येईल. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तिथे जास्त मोठं लावलं.
हे बघा मंदिर.
खाली बघ, खाली बघ, पडशी बिडशी
<laughs>
पडशी बिडशी. चैतू फोटो काढ.
चला आता आम्ही चाललो.
बघा कौलाची मंदिर.
हे पहा मॉन्टेक्स.
नाही आता ती खोल आहे थोडी बावडी, भरपूर खोल आहे.
यूट्यूबरचा फोन पडला असता खाली.
हम्म
आता आपण चाललो कुळाच्या मंदिरात. हे बघा खूप गरम होतं इकडे. पहिले आठ दिवस खूप पाऊस पडला आणि आता खूप सारं गरम होत आहे.
गमरम होता गमरम.
हे बघा मंगेश सावंत काहीतरी करतायत.
खोबरा लय भारी लागला, गोड गोड अगदी मधासारखे. दर खाल्लं तर नाही
चला आता तुम्हाला मी
ते बघ मम्मीला दिलं.
आम्ही पोटात बिटात दुखायचं. आणि आमच्या
आता आम्ही चाललो कुळाच्या मंदिरात. परत भेटू. पाच.
तो थोडे बघायचं खाली.
मध्ये एवढे तल्लीन झाले की चप्पल पण विसरून आले. <laughs> चैतू
मंदिराजवळ चप्पल राहिली माझी, काय करायचा मग, गाडी घेऊन गेला.
ए ए या इकडे चल.
गेलं.
बाबू ए मंथन,
म्हणतात ये.
तुला अगरबत्ती देते.
खाली बस.
जरा बाई पंखा बंद करा.
माचीस नाही, लायटर आहे.
माझी आणखी आहे ना, लाईटच नको.
पंखा खाली बस बाबू, मांडी घालून.
हे काय आहे? तांदूळ.
तांदूळ आहेत ना त्याच्यामध्ये.
काय एक लागते.
लायटर आहे, लायटर न पेटतोय.
लायटरने पेटणार.
पंखा चालू आहे.
पंखा बंद करा.
पेटला पेटला.
पेटली पेटली. बत्ती लावूया आता.
हम्म, नंतर स्मिताची पत्रिका घालायची.
धर बाळा.
पत्रिका.
विजव. हम्म, बस बस लावत ते. विजव आणला, हाताने विजवायची अशी, दुसऱ्या हाताने. हा.
एक, दोन, दोन, तीन.
माका घ्यावा.
पळाली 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 पळाली. पुजारी बसलेत आता दुसरे.
नको. होय.
सर्व्हिसिंगचे पैसे वाचवता आणि गाडी बिडी धुवून घेता. आमची पण गाडी धुवायला चल मुंबईला,
येतो ना, दीडशे रुपये लागेल तिकीटचे फक्त.
<laughs> फ्री ऑफ कॉस्ट.
बंद केलं रे.
चालू कर.
हा होय.
मुंबईला झाडावरचेच पाडवले.
बिटकी व बिटकी मस्त एकदम.
आमच्या तिथे मंदिर आहे शंकराचं, गोल्ड दिलं.
नाही नाही.
हो हा
मंदिरामध्ये मस्त असं सुंदर दर्शन झालं. आज पाऊस पण नव्हता,
पूजेची आहे का? तुझ्या कामाचीच आहे.
मस्त असं दर्शन झालं. देवाच्या पाया पडला सो, देवाच्या पाया पडला.
हो, सगळ्या देवांचे दर्शन झालं. आमच्या कुळाचं होतंय शेवटी आम्ही कुळाचं पण घेतलं, माऊलीचं घेतलं, गांगोचं घेतलं, रामेश्वराचं, चौदाऱ्याचं मंदिर आहे आमचं जे, त्याचं घेतलं आणि हे आमचं कुळ आहे, ते कुळाचं पण दर्शन झालेलं.
तर आता व्हिडिओ आपण एंड करूया. आता जाता जाता दूध पण घेऊन जाणार आहे. दूध आणि जेवण सगळं मस्त बनवून आलेली आहे. रायता, शिमला मिरचीची भाजी, पनीरची भाजी, पनीर, चपाती आणि आता मस्त परत एकदा गरम करून जेवणार. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.